नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. उद्या 5 नोव्हेंबर 2025, उद्या त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरारी पौर्णिमा हा भगवान शंभो शंकरांच्या विजयाला समर्पित आहे. तर या दिवशी भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. याच्यामुळे या दिवशी त्रिपुरा राक्षसाचे प्रतीक म्हणून 750 त्रिपुरवातींचं हवन हे केलं जातं. त्रिपुरवात ही कशी लावायची आहे? तर त्रिपुरवात लावण्यासाठी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी 750 सुतांची एक विशेष अशी वात तयार करावी लागते आणि ही वात ही घरात किंवा घराबाहेर आणि मंदिरामध्ये लावायची आहे. त्रिपुरवात ही प्रज्वलित करण्यापूर्वी त्रिपुरारी पौर्णिमेच्या पूजाविधीनुसार भगवान शिवशंकरांची पूजाही करायची आहे आणि मग त्यानंतरच त्रिपुरवात ही लावायची आहे. तर आता वात कशी बनवायची? तर 750 सुतांची त्रिपुरवात ही बनवायची आहे. तर काही सोप्या पद्धतींचा वापर करून कमी वेळामध्ये अनेक वाती तयार करता येतात, ज्याच्यामुळे महागडी, सर्वात जास्त महागडी वात आणण्याची देखील गरज भासत नाही. तर ताईंनो आणि दादांनो, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी त्रिपुरवात लावण्याची परंपराही आहे. तर त्रिपुरवात लावण्यापूर्वी तुम्हाला भगवान शिवशंकरांची पूजाही करायची आहे आणि मगच त्रिपुरवात ही लावायची आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरवात लावणं हे त्रिपुर राक्षस वधाचं प्रतीक मानलं जातं. तर त्रिपुरवात ही लावल्याने घरात आणि जीवनामध्ये आनंद येतो आणि सकारात्मकता देखील वाढते. त्रिपुरवात ही कधी आणि कुठे लावावी? तर त्रिपुरवात कार्तिक पौर्णिमेला संध्याकाळी शिवमंदिरात किंवा घरात लावली जाते. हे भगवान शिवशंकरांच्या त्रिपुरासुराच्या वधाच्या स्मरणार्थ केलं जातं, ज्याच्यामधून वाईट प्रवृत्तींचा नाश हा दर्शवला जातो. या दिवशी काही जण 105 किंवा 700 वाती ह्या एकत्र करून एक मोठा दिवा लावतात. तर ताईंनो आणि दादांनो, त्रिपुरवात ही तुम्हाला कार्तिक पौर्णिमेला संध्याकाळी शिवमंदिरामध्ये किंवा घरामध्ये लावायची आहे. तर त्रिपुरवात ही का लावली जाते, त्याच्या पाठीमागे काय उद्देश आहे? तर त्रिपुरासुराच्या वाईट प्रवृत्तींचा नाश झाल्याचे प्रतीक म्हणून ही त्रिपुरवात ही लावायची आहे. हा दिवा लावल्याने वाईट शक्तींचा नाश होतो. त्रिपुरवात ही तुम्हाला कार्तिक पौर्णिमेच्या संध्याकाळी लावायची आहे.
ही वात लावण्यासाठी प्रथम तुम्हाला 3 वाती एकत्र करून एक खास प्रकारची वात ही तयार करायची आहे आणि नंतर ती शिवमंदिरात किंवा घराच्या घरीही लावायची आहे. तर त्रिपुर वात ही कधी लावायची? तर त्रिपुर वात ही वेळ त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी लावायची आहे, कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी. तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल आता की वात ही कशाची लावायची, वात तेलाची लावायची की तुपाची लावायची? तर त्रिपुरारी पौर्णिमेला तुपाची वात ही लावायची आहे. तुपाची वात ही त्रिपुरारी पौर्णिमेला तुम्हाला तुपाची वात ही लावायची आहे. हे दिवे हे भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासुर राक्षसाचा वध केल्याच्या विजयाचे प्रतीक आहेत. त्यामुळे तुम्हाला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुपाच्या वाती लावायच्या आहेत. आवर्जून तुम्ही तुपाचा वापर हा करायचा आहे. हा सण हा कार्तिक पौर्णिमेला साजरा करायचा आणि या दिवशी घरात आणि मंदिरामध्ये दिवे हे लावायचे आहेत. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुर वात लावली जाते, जी की एका उंच खांबावर असलेल्या दिव्याची वात असते. या दिवशी त्रिपुरासुराच्या वधाचा आनंद साजरा करायचा आहे आणि वाईट प्रवृत्तींचं दहन करायचं आहे, म्हणूनच ह्या वाती लावल्या जातात. ही वात ही विशेष करून 105 किंवा 750 वातींच्या संख्येमध्ये बनवलेली असते. त्रिपुर वात ही एक विशिष्ट आणि मोठी वात आहे, जी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी लावायची आहे. ही वात ही भगवान शिवशंकरांच्या त्रिपुरासुरावर विजयाचं प्रतीक आहे आणि वाईट वृत्तींच्या नाशासाठी प्रज्वलित केली जाते. ही वात ही कितीच्या संख्येमध्ये लावायची आहे? तर काही जण ही वात ही 105 वातींची वात लावतात, तर काही जण 750 वातींची वात ही लावतात. ज्याला जमल तसं ते 105 किंवा 750 अशा प्रमाणामध्ये ते वात ही लावतात. व्हिडिओमधील माहिती जर का माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा.